प्रभाग क्रमांक चौदा मोहिनीराजनगर बेट येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक चौदा बेट येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात एकूण बारा उमेदवार असून सध्या सर्वच उमेदवार जोरदार प्रचार करताना दिसून येत आहे. महायुतीचे उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ शहरातील प्रभाग क्रमांक चौदा परिसर बेट येथे कॉर्नर सभा संपन्न झाली.
आपल्या दादांनी जे पाच वर्ष काम केलं त्याची ही पावती आहे. विरोधकाचं सांगायचं झालं म्हणजे मोहिनीराजनगर बेट भागाला जोडणारा हा जो छोटा पूल आहे ताई, हा अशोक दादांच्या काळात झाला. सुनील भाऊला पण माहिती असेल, आमचे मित्र होते पप्पू वीर म्हणून, त्यांचे लहान बंधू इथं पाण्यात वाहून गेला आणि असाच इलेक्शनचा पिरियड होता. अशोक दादा आणि आम्ही सगळी टीम इथं आलो आणि दादाने ती परिस्थिती बघितली. दादा गुडघे इतक्या पाण्यामध्ये जेव्हा ती शोधमोहीम चालू होती तेव्हा अशोक दादा उभे होते आणि दादा त्या टायमाचे नगरसेवक होते आपल्याबरोबर असलेले, त्यांना सांगितलं का काही जरी झालं तरी चालेल, पण या मोहिनीराजनगरचा बेटाला जोडणारा पूल हा पूल पहिला झाला पाहिजे. त्या पूल केल्यामुळं ह्या पुलाची किंमत आहे ना ताई, विरोधक म्हणते पूल केले पूल केले नुसते पूल बांधले, त्यांना कळणार नाही. इथं माझ्या समोर बसलेल्या माता भगिनींना विचारा का ज्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या मुलाच्या आईला विचारा, त्याच्या विधवा महिलेला विचारा या पुलाची किंमत काय, त्या तुम्हाला सांगते का हा पुलाचं काय महत्व होतं. हा पूल जर तवा झाला असता तर माझा मुलगा वाहून नसता गेला, माझा नवरा वाहून नसता गेला, माझा नातू वाहून नसता गेला. हे त्या सांगतील, त्यांचे कुंकू सांगल, ती कुंकाची किंमत तो पूल आहे आपला. इतकं मोठं कार्य सर्वांनी आशुतोष दादांनी केलं. आशुतोष दादांनी स्मशानभूमीचं काम केलं. त्याच्यानंतर नदी सुशोभीकरणासाठी वीस कोटी रुपये देऊन आपल्या मोहिनीराजनगर बेट भागामध्ये तीन घाट आहेत. एक घाट आडावस्तीजवळ आहे, एक केजेस कॉलेजजवळ आहे आणि एक स्मशानभूमीजवळ आहे. तो घाट का बरं स्मशानभूमीजवळ घेतला का आपल्याला दशक्रिया विधी करण्यासाठी इथं जे हनुमान मंदिराजवळ जागा होती तिथे तार कंपाऊंड टाकल्यामुळे ती जागा ब्लॉक झाली. मग आता अंत्यविधी तिथं होईल आणि दशक्रिया विधी तिथं होईल, त्यामुळं तो घाट तिथं घेतला गेला. इतका मोठं विकास कार्य दादानी केलं. पाण्याची समस्या नाही तर काही शैक्षणिक दृष्टीमध्ये I T I कॉलेजचं काम केलं. त्याच्यानंतर आरोग्याच्या दृष्टीनं पाच या तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालयाची स्थापना केली. जे पोलीस आपल्या मायाभगिनीची रक्षा करीत होते ते अक्षरशः गटरीत राहत होते, त्यांच्यासाठी सुसज्ज बिल्डिंग पोलीस स्टेशनची बांधली. न्याय व्यवस्था होती, अख्ख्यांना ते न्याय देत होते, त्यांनाच न्याय मिळाला होता आयुष्यभर. जज बसायचा त्याच्या डोकं पाणी टिपकायचं, खाली फरशा तुटायच्या. आमचे मित्र अशोक गावात तिथं काम करतात, त्यांना तिथली स्टोरी माहिती नाही.
तर त्या जज क्वार्टरसाठी आणि जज निवासासाठी आणि जे त्या न्यायालयासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी इतका मोठा विकास न्यायव्यवस्थेत केला. म्हणजे शैक्षणिक झालं, आरोग्य झालं, सुरक्षा झाली, अजून कोणतं काम बाकी राहिलं? हे सगळं काम. त्याच्यानंतर दोन कब्रस्तान, दोन स्मशानभूमी, जिवंत माणसाची सेवा तर झालीच झाली, पण ते आपल्याला सोडून गेले ते सुद्धा आनंदात गेले पाहिजे, हे दादांनी काळजी घेतली. संपूर्ण समाजाला पैसे दिले. धार्मिक म्हटल्यानंतर तालुक्यामध्ये जे असलेले महत्वाचे देवस्थान, प्रत्येक देवस्थानाला एक एक दोन दोन कोटी रुपये निधी देणारा तालुक्यात तर नाही पण महाराष्ट्रामध्ये हा एकमेव आमदार आहे. तर त्या आमदार साहेबांनी सगळ्या धर्माला, सगळ्या समाजाला, सगळ्या मंदिरांना पैसे दिले. मग असा माणूस एका बाजूला, आपल्या तालुक्याचा भूमिपुत्र एका बाजूला, बाहेरून आलेलं पार्सल एका बाजूला.
एबी फॉर्म एबी फॉर्म आम्ही सगळे ऐकत असतो. नेमका एबी फॉर्मचा अर्थ काय असतो? एक सोपा अर्थ आमच्या सर्वसामान्यांना माहित आहे. एबी फॉर्म म्हणजे त्या पक्षाचा अधिकृत उमेदवार असा असतो. परंतु आमचे सन्माननीय मित्रांनी जे विरोधक झालेले आहे त्यांनी एबी फॉर्मचा एक वेगळाच अर्थ मनात लावून घेतला. ए म्हणजे आशुतोष दादा काळे आणि बी म्हणजे त्यांच्यावरती बेछोट आरोप करत सुटायचं, असा त्यांनी या एबी फॉर्मचा अर्थ लावला. त्यामुळे ही निवडणूक आपल्याकडनं तरी विकासाच्या मुद्द्यावरती चालू आहे, परंतु समोरच्या उमेदवारांकडून फक्त आणि फक्त विरोध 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 या मुद्द्यांवरती ते भाषण करतात. अरे तुमचा विरोध नेमका कशाला आहे? दादांनी पाच नंबरचा तळा केला, माय माऊलींच्या मोठा प्रश्न पाण्याचा होता तो मिटला, म्हणून तुमचा पोट दुखतोय का? म्हणून तुमचा त्या प्रश्नाला विरोध आहे का? दादांनी तालुक्यात रस्ते केले, शहरात रस्ते केले, लोकांचं दळणवळण सुखकर झालं, या गोष्टीला तुमचा विरोध आहे का? आता अशा विकास कामाला तुमचा विरोध असेल, विकास करणाऱ्या माणसाला तुमचा विरोध असेल तर तुमच्यासारखा उमेदवार आम्हाला नको आहे. आम्ही तुम्हाला मत देणार नाही हे स्पष्टपणे त्यांना तुमच्याकडे ज्यावेळेस मतं मागायला येतील त्यावेळेस तुम्ही सांगितलं पाहिजे. शहरात अनेक कामं झाली, बाकीचे वक्ते त्या कामासंदर्भात बोलतील, हजारो कोटींची कामं झाली त्या संदर्भातही बोलतील, पण आमचे विरोधक मित्र काय सांगतात, तीन हजार कोटीचं अधिक वजाबाकी बेरीज गुणाकार हे या मतदारांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला हे सगळे आकडेवारी ऐकण्यात अर्थ आहे का? तुम्हाला तुमचे प्रश्न सुटले पाहिजे, तुमचे जे काही दैनंदिन गरजा आहे, जो व्यक्ती तुमचे दैनंदिन गरजा भागवणार आहेत अशा माणसाच्या पाठीमागे तुम्हाला उभं राहायचं आहे.
का नुसतं दादांनी जे कामं केले, इकडचा निधी इकडं कशाला धरला, तिकडचा निधी इकडं कशाला धरला? अरे आम्ही तुमचे वजाबाकी बेरीज गुणाकार ऐकायला बसलेलो नाही. ज्यावेळेस तुमच्याकडे येतील मतं मागायला त्यावेळेस त्यांना विचारा, त्या मोनीराज मोहिनीराजनगर भागासाठी तुमचं योगदान काय आहे. तुम्हाला आज उमेदवारी मिळाली म्हणून तुम्ही सगळे चौक चौक हिंडताय, प्रत्येक नागरिकाला भेटताय. पण इथून माग ज्या ज्या वेळेस आसमानी संकट आली त्यावेळेस तुम्ही कुठं होता? ज्या ज्या वेळेस आपल्याला जे जे प्रश्न भेडसावत होते त्यावेळेस तुम्ही कुठं होता? त्यांना हा प्रश्न तुम्हाला विचारावा लागणार आहे. बेछूट आरोप करणं म्हणजे निवडणुकीचं साधन नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. काल परवाचं काहीतरी मी त्यांची एक क्लिप ऐकली, महागाईवर आमचे मित्र भाष्य करत होते, महागाई वाढली, महागाई वाढली आणि म्हणून मला आमदार करून दे. ठीक आहे बाबा, ऐकलं तुझं, केलं आमदार. तुम्ही आमदार झाल्यानंतर शेंगदाणे पन्नास रुपये किलो होणार आहेत का? तुम्हाला आमदार केल्यानंतर साबुदाणा वीस रुपये किलो होणार आहे का? तुम्ही आमदार झाल्यानंतर साखर वीस रुपये किलो होणार आहे का? अरे मग तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर हे गणित लोकांना सांगा, मी आमदार झाल्यानंतर महागाई कशी कमी करणार आहे ते सांगायचं नाही, फक्त आणि फक्त भूलतापा द्यायच्या. अशा पद्धतीनं राजकारण होत नाही. राजकारण करायचं असेल तर आशुतोष दादा काळ्यांचा आदर्श घेतला पाहिजे. गोरगरिबांच्या प्रत्येक प्रश्नाची जाण असलेला माणूस म्हणजे आशुतोष दादा काळे. काळे कुटुंबियांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याची भूमिका घेतली. ज्या ज्या वेळेस संकट असतात त्यावेळेस तुम्ही कुठं होता? आज निवडणुका आल्या म्हणून तुम्ही बिळाच्या बाहेर आलात, लोकांना मत मागताय, ही गोष्ट चालणार नाही. हे सुज्ञ नागरिक आहे.